I am founder of Bubu Care.
Bubu?
Pet hostel. आम्ही कुत्र्यांची काळजी घेतो. आणि तू?
आम्ही जगाची काळजी घेतो.
जगाची काळजी?
I am bread winner of the world.
Bread winner bakery?
Bread winner of the world, जगाचा पोशिंदा. I am farmer, शेतकरी आहे.
शेतकरी आहेस, पण मग बायोमध्ये बिझनेस मेन्शन केलेलं.
का, शेती काय बिझनेस नाही का? अहो, मातीमध्ये पिकतं तेव्हा तर मार्केटमध्ये विकतं. आणि तुमच्या त्या उंच काचेच्या बिल्डिंगमध्ये सुटाबुटात कॉम्प्युटरवर बसून चार बटणं दाबली म्हणजेच काय बिझनेस झाला का?
तसं नाही.
मग कसं? आम्ही तो उन्हातानात मातीत राबतो ते मजूर, आणि तुम्ही एसीत बसून टाय घालता म्हणून एम्प्लॉय. कसं आहे मॅडम, काम तुम्ही बी करता आणि काम आम्ही बी करतो. आम्ही तुम्हाला पाण्यात बघत नाही, मग तुम्ही तर कशाला बघताय?
तो शेतीतला इन्कम झाला ना, आणि तू बिझनेस मेन्शन केलं.
कसं आहे, शेतकऱ्याचं नाव जरी तुमच्या त्या फॉर्च्यून 500च्या लिस्टमध्ये नसलं ना, तरी देशाचं फॉर्च्यून बदलायला 1000% शेतकरीच राबतो बरं का.
हो, पण शेतीत सेक्युरिटी नाही ना. म्हणजे आमचं कसं पगारांपासून सुट्ट्यांपर्यंत सगळं सेक्युअर्ड आहे.
कसं आहे madam, every is secure because farmer is cure. आणि तुम्ही ते मागाशी म्हणला ना की शेती काय बिझनेस आहे का, तर बरोबर आहे, शेती बिझनेस नाही, शेती एक संस्कृती, कल्चर, ॲग्रिकल्चर.